नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेडिसिनवाला Pharmacist या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण Dexona 0.5 mg tablet बघणार आहोत. ही जी टॅबलेट आहे ती झायडस कंपनीची आहे आणि हिची किंमत जी आहे ती 7 रुपये पॉईंट 39 पैसे आहे. म्हणजे तुम्हाला ही टॅबलेट 10 रुपयापर्यंत जास्तीत जास्त कुठेही मिळून जाईल आणि कुठल्याही मेडिकलला ही टॅबलेट भेटूनच जाते. ही जी टॅबलेट आहे ती खूप स्वस्त आहे. ही एक स्टेरॉइड टॅबलेट आहे. याचा उपयोग जास्तीत जास्त ॲलर्जिक कंडिशनमुळे होणाऱ्या त्रासासाठी केला जातो. ॲलर्जिक कंडिशन म्हणजे काय? स्किन लाल होणे किंवा सुजणे किंवा खाजू येणे, फुफ्फुसामध्ये त्रास होणे. जर तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल, नाक गळत असेल, डोळ्यातून पाणी येत असेल, जळजळ होत असेल डोळे, तर तेव्हा तुम्ही ही टॅबलेट घेऊ शकता. एक डोस घेऊन बघा, नाही फरक पडला तर तुम्ही 2 टाईम खाऊ शकता. तसं डॉक्टरला विचारून घेऊ शकता, नाहीतर Pharmacist असतोच मेडिकलला, त्यालाही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.